मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र हा विशेष व्हिडिओ मी आपल्या मराठी तरुणांसाठी बनवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांमध्ये कोणते गुण होते आणि मराठी तरुणांनी त्यातून कोणता बोध घ्यायचा आहे आणि या गुणांनी ते कशी प्रगती करू शकतात. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण किंवा आपले जे तरुण मित्र, मुलं मुली जे कोणी असतील त्या सर्वांनी हे गुण आठवणं आवश्यक आहे आणि ते गुण आत्मसात करणं आवश्यक आहे. मित्रांनो, या व्हिडिओचं स्वरूप अशा पद्धतीने आहे. शिवाजी महाराजांचे गुण आपण पाहणार, त्यानंतर मराठी तरुणांनी घ्यावायचा बोध आणि या गुणांनी कशी प्रगती करायची, तीन टप्प्यांमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि मराठी व्यक्ती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया या विशेष प्रकारच्या व्हिडिओला. धैर्य आणि साहस. शिवाजी महाराजांची धैर्य आणि साहस अद्वितीय होते. त्यांची युद्धनीती आणि शत्रूंवर हल्ला करण्याची पद्धत आजही प्रेरणादायी आहे. अफजल खानाचा वध आणि सुरतेचा लूट हे याचे उत्तम उदाहरण आहे. नीती आणि न्याय. शिवाजी महाराजांनी नेहमीच नीती आणि न्यायाचे पालन केले. त्यांनी स्त्रिया आणि धार्मिक स्थळांचे संरक्षण केले. त्यांच्या राज्यात सर्व धर्मांना समान आदर मिळाला. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी. shivajimaharaj नेहमी नवीन गोष्टी शिकण्यास उत्सुक असायचे. त्यांनी आपले राज्य मजबूत करण्यासाठी विविध धोरणे वापरली आणि नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार केला. लोकप्रियता आणि नेतृत्व गुण. shivajimaharaj आपल्या प्रजेमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. त्यांचे नेतृत्व गुण आणि प्रजेप्रती असलेली बांधिलकी यांनी त्यांना लोकप्रिय राजा बनवले. मराठी तरुणांनी या गुणातून कोणता बोध घ्यायचा? साहस आणि धैर्य यातून मराठी तरुणांनी शिवाजी महाराजांच्या धैर्याचा आदर्श घ्यावा आणि जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यास तयार राहावे. नीतिमत्ता आणि प्रामाणिकता यातून काय बोध घ्यावा? नीतिमत्ता आणि प्रामाणिकता हे गुण अंगीकारून तरुणांनी आपले व्यक्तिमत्व घडवावे. यामुळे त्यांना समाजात आदर आणि प्रतिष्ठा नक्कीच मिळेल. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी यातून काय बोध घ्यावा? शिवाजी महाराजांप्रमाणेच नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवावी. शिक्षण, तंत्रज्ञान आणि कला या सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती करावी. नेतृत्व गुण आणि समाजसेवा यातून काय बोध घ्यावा? नेतृत्व गुण विकसित करून समाजसेवेसाठी योगदान द्यावे. समाजाच्या गरजांना ओळखून त्यांच्या समस्यांचे समाधान करण्याचा प्रयत्न करावा. आता आपण पाहूया या गुणाने कशी प्रगती होईल. तर साहस आणि धैर्य या गुणातून कशी प्रगती साध्य करेल आजचा तरुण? धैर्य आणि साहसाने आपण कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. नव उद्योजकता, क्रीडा आणि विविध क्षेत्रातले आव्हान स्वीकारून तरुण प्रगती करू शकतात. नीतिमत्ता आणि प्रामाणिकता. नीतिमत्ता आणि प्रामाणिकता अंगीकारल्याने तरुणांना विश्वासार्हता मिळेल. व्यवसाय, नोकरी किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात त्यांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांना यश नक्कीच मिळेल. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी. नवीन तंत्रज्ञान आणि ज्ञान आत्मसात केल्याने तरुणांना आधुनिक जगातील संधीचा लाभ घेता येईल. ते नवीन नवीन संकल्पना आणि शोध लावून प्रगती करू शकतील. नेतृत्व गुण आणि समाजसेवा. नेतृत्व गुण विकसित करून तरुण सामाजिक कार्यात सहभाग घेतील आणि समाजाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी पुढे येतील. यामुळे समाजाचा सर्वांगीण विकास नक्कीच होईल. त्यानंतर पुढे गुण पाहूया. कुशल व्यवस्थापक. shivajimaharaj एक कुशल व्यवस्थापक होते. त्यांनी राज्यकारभारात उत्कृष्ट प्रशासन व्यवस्थापन पद्धती राबवल्या. महसूल संकलन, न्यायदान आणि सैन्य संघटन यात त्यांनी विशेष लक्ष दिले होते. स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि स्वावलंबनाचा आदर्श ठेवला. त्यांनी परकीय सत्तांपासून स्वतंत्र राहण्याचा प्रयत्न केला आणि आपली सत्ता अत्यंत मजबूत केली. शिस्त आणि अनुशासन. शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यात शिस्त आणि अनुशासनाचे पालन केले. त्यांच्या आदेशांचे पालन न करणाऱ्या सैनिकांना कठोर शिक्षा मिळायची. त्यामुळे सैन्य नेहमी तत्पर आणि शिस्तबद्ध राहिले. माहिती गोळा करण्याची क्षमता. शिवाजी महाराजांची गुप्तचर सेवा अत्यंत कुशल होती. त्यांनी आपल्या शत्रूंच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवून आणि वेळोवेळी योग्य रणनीती आखल्या होत्या. सर्वसमावेशकता. शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात सर्व धर्मीय लोकांना समान अधिकार दिले. त्यांनी विविध धर्म, जात आणि पंथांच्या लोकांना एकत्रित राहून आणून राज्यकारभार केला. मराठी तरुणांनी या गुणातून कोणता बोध घ्यायचा? कुशल व्यवस्थापन. यातून मराठी तरुणांनी कुशल व्यवस्थापनाचे धडे गिरवावे आणि आपल्या कामात उच्चतम व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करावा. स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता. स्वतंत्र विचारसरणी अंगीकारून तरुणांनी आत्मनिर्भर बनावे. आपल्या कौशल्यांचा वापर करून स्वतःचे व्यवसाय उभारावेत आणि स्वावलंबनाचा आदर्श घ्यावा. शिस्त आणि अनुशासन. शिस्त आणि अनुशासनाचे पालन करून तरुणांनी आपल्या जीवनात आणि कार्यक्षेत्रात यश मिळवायचे. माहिती गोळा करण्याची क्षमता. सतत नवीन माहिती मिळवण्याची तयारी ठेवावी. योग्य माहिती गोळा करून त्याचा वापर आपल्यासाठी फायदेशीर ठरवावा. सर्वसमावेशकता. सर्व धर्म समभाव आणि जातीय एकता अंगीकारून सामाजिक सलोखा राखावा. विविध धर्म, जात आणि पंथांच्या लोकांबरोबर मिळून काम करावे. या गुणांमुळे कशी प्रगती होईल आता पाहू. कुशल व्यवस्थापनामुळे तरुणांना आपल्या कार्यक्षेत्रात उत्तम कामगिरी करता येईल. व्यवसाय, शासकीय कामकाज किंवा समाजसेवा या सर्व क्षेत्रात ते यशस्वी होतील. स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता यामुळे तरुणांना आपले आर्थिक स्वातंत्र्य साधता येईल. छोटे मोठे उद्योग, स्टार्टअप आणि स्वतंत्र व्यवसाय उभारून त्यांनी आर्थिक प्रगती साधता येईल. शिस्त आणि अनुशासन याच्यामुळे कामात अचूकता आणि कार्यक्षमता वाढेल. त्यामुळे करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी योग्य दिशा मिळेल. माहिती गोळा करून आणि ती विश्लेषण करून तरुण योग्य निर्णय घेऊ शकतील. संशोधन, नवसंशोधन आणि धोरणात्मक नियोजन.
यात त्यांना यश मिळेल. सर्वसमावेशकता यामुळे समाजात एकात्मता आणि शांतता वाढेल. विविधतेला स्वीकारून तरुण सामाजिक समरसतेचा आदर्श निर्माण करतील. आता पाहूया अजून काही गुण. रणनीतीचे अद्वितीय ज्ञान. शिवाजी महाराजांची युद्धनीती अत्यंत कुशल होती. त्यांनी गनिमी काव्याची पद्धत वापरून शत्रूला धोका देणे आणि अचानक हल्ला करून विजय मिळवणे यात प्रावीण्य मिळवले. धार्मिक सहिष्णुता. शिवाजी महाराजांनी सर्व धर्मियांचा नेहमीच सन्मान केला. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम धर्माच्या अनुयायांना समान वागणूक दिली आणि त्यांचे संरक्षण केले. पर्यावरण प्रेमी. शिवाजी महाराजांनी किल्ले बांधताना आणि राज्यकारभार चालवताना पर्यावरणाचे सुद्धा संरक्षण केले आहे. त्यांनी जंगलांच्या संरक्षणासाठी कठोर नियम बनवले. लोकाभिमुखता. shivajimaharaj नेहमी आपल्या प्रजेच्या हिताचे विचार करत असत. त्यांनी आपल्या प्रजेच्या गरजा ओळखून विविध योजना राबवल्या आणि त्यांचा न्याय मिळवण्यासाठी न्यायदान केले. कला आणि संस्कृतीचे संवर्धन. शिवाजी महाराजांनी कला आणि संस्कृतीला नेहमीच प्रोत्साहन दिले. त्यांनी साहित्य, संगीत, नृत्य आणि स्थापत्यकलेचा विकास केला. मराठी तरुणांनी या गुणातून कोणते बोध घ्यायचे? रणनीतीचे ज्ञान. तरुणांनी कोणत्याही समस्येचे समाधान शोधताना शिवाजी महाराजांच्या रणनीतीचे अनुसरण नेहमीच करावे. त्यांनी कार्यात नेहमी बुद्धिमत्ता आणि धोरणात्मक विचारांची जोड द्यावी. धार्मिक सहिष्णुता. सर्व धर्माचा सन्मान करावा आणि धार्मिक सहिष्णुता अंगीकारावी. समाजात सलोखा राखण्यासाठी विविध धार्मिक समूहांमध्ये एकता राखावी. पर्यावरण प्रेम. पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारणे आवश्यक आहे. पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब करावा. लोकाभिमुखता. समाजाच्या हिताचे विचार करून कार्य करावे. जनतेच्या समस्यांचे समाधान करण्याचा प्रयत्न करावा आणि समाजाच्या विकासासाठी काम करावे. कला आणि संस्कृतीचे संवर्धन. कला आणि संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करावे. विविध कलांमध्ये सहभागी होऊन आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगावा. या गुणांमुळे तरुणांची कशी प्रगती होईल? रणनीतीचे ज्ञान. रणनीतीचे ज्ञान अंगीकारल्याने तरुण कोणत्याही क्षेत्रात यशस्वी ठरतील. व्यवसाय, शिक्षण, क्रीडा आणि इतर कोणत्याही क्षेत्रात योग्य धोरणांची आखणी करून ते आपले उद्दिष्ट साध्य करू शकतील. धार्मिक सहिष्णुता. धार्मिक सहिष्णुता अंगीकारल्याने समाजात शांतता आणि एकता निर्माण होईल. विविध धर्माचे अनुयायी एकत्र राहून समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देतील. पर्यावरण प्रेम. पर्यावरणाचे संरक्षण केल्याने भविष्यातील पिढ्यांसाठी निरोगी आणि सशक्त पर्यावरण निर्माण नक्कीच होईल. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने आर्थिक आणि सामाजिक विकास साधता येईल. लोकाभिमुखता. लोकाभिमुख विचारसरणीने समाजाच्या गरजा ओळखून त्या पूर्ण करण्यासाठी कार्य करता येईल. त्यामुळे समाजातील समस्या कमी होतील आणि जनतेच्या जीवनमान उंचावेल. कला आणि संस्कृतीचे संवर्धन. कला आणि संस्कृतीचे संवर्धन केल्याने सांस्कृतिक वारसा हा जपला जाईल. नवोदित कलाकारांना प्रोत्साहन मिळेल आणि समाजात सृजनशीलतेला नक्कीच वाव मिळेल. शिवाजी महाराजांचे अजून अनेक प्रकारचे गुण आहेत, परंतु मी महत्त्वाचे आणि मोजके गुण आपल्या तरुण मराठी लोकांसाठी हे मिळवलेले आहेत. तर शिवाजी महाराजांचे हे गुण आत्मसात केल्याने मराठी तरुण आपल्या जीवनात आणि समाजात सकारात्मक बदल घडवू शकतील. त्यांच्या मार्गदर्शनाने ते वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक क्षेत्रात नक्कीच उन्नती साधतील. तर सर्व मराठी तरुणांसाठी संदेश असा आहे की आपण हिंदू, मुस्लिम आणि राजकारण याचा जो वेगळ्या प्रकारचा जो कल आहे तिथून बाजूला व्हायचं आहे आणि आपल्या कुटुंबाची प्रगती, आपली प्रगती, आपल्या मराठी माणसाची संस्कृती ही कशा प्रकारे जपता येईल आणि कशी वाढवता येईल आणि आपल्या मराठी माणसाचा मान सन्मान हा कसा राखता येईल या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. कारण शिवाजी महाराजांपासून आपण ही प्रेरणा नेहमीच घेत राहू आणि नेहमी घेत आलेलो आहोत. तर सर्व मराठी तरुणांनी या गोष्टीचा विचार करणे अत्यंत गरजेचं आहे. स्वतःला कमजोर न समजता शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आधुनिक पद्धतीने समोर येणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व मराठी व्यक्तींपर्यंत पोहोचवा, मराठी तरुणांपर्यंत पोहोचवा, आपले मित्र सर्वांना फॉरवर्ड करा आणि आपले विचार नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा की आपण या व्हिडिओतून काय शिकलात आणि आपण काय करणार आहात. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.